देवक काळजी रे 1-4. प्रिशा निघून गेली आणि इवान तिला बघत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर त्याचा आनंद झळकत होता. तोही निघायला जातो तर खाली प्रिशाच पैंजण पडलेलं सापडतं. ते उचलून घेत तिला दयायला तो आवाज देतो, पण ती तर गेलेली. ती पैंजण हातात घेताच त्याला त्याच्या जुरीच खळखळून हसण्याचा आवाज कानात घुमतो. इवान आनंदाने त्या पैंजणची छुमछुम ऐकतो. त्याला तर आता जणू आपल्या आठवणीत पाहिजे तेव्हा शिरण्याचा रस्ता मिळाला होता. त्या पैंजणला एक डीप किस करत तो ते आपल्या शेरवाणीच्या खिशात जपून ठेवतो. मंदिरात उठलेला गोंधळ पण त्याला शांत करायचा होता. इवान आपल्या आईला शोधत जातो. सर्व असे अशांत मन घेऊन शांत होते. इवानला बघून काय बोलायचे कोणाला कळत नव्हते. बाबा, इवान आपल्या बाबांकडे वळतो. त्यांच्या चेहऱ्यावर त्याला सर्वांना विचारायचे होते तेच प्रश्न दिसले. इवान एक थंड श्वास घेतो. सर्वांना जवळ बोलावून विचारतो, तुम्ही सर्व माझ्यावर चिडलात, रागावलात ना? मी हे लग्न मोडलं? कोणी अस्पष्टरूपी होकार देत नाही, पण डोळ्यात पुढचे प्रश्न होतेच. आई, मी बेलाशी लग्न नाही करू शकत, इवान समजावण्याच्या सुरत आईला म्हणतो. हे आधी नव्हतं का सांगता येत तुला इवान? तुझ्या मनाविरुद्ध का लग्न कर म्हणत होतो? इवान मान हलवून नाही असं म्हणतो. नाही, तसं नाही आहे, तुम्ही मला विचारूनच करत होतात सर्व. पण आई, इवानला कळत नव्हते कसं आईला समजवावं की त्याला त्याची सोलमेट सापडली आहे आणि ती बेला नाही. तो प्रिशाशिवाय आता इतर कोणाशी लग्न नाही करू शकत. चित्रा त्याला जवळ घेत म्हणते, पण काय इवान, तुला कळतं का असं वेळेवर लग्नाला नाही म्हणण्याचा अर्थ काय? बेलाला, तिच्या घरच्यांवर ह्याचा किती वाईट परिणाम होणार. आपलं वाचन आपण पाळायचं असतं ना. चित्राच वाक्य ऐकून मेहेरमध्ये पडते, काकू, भाईनी लग्न मोडून चांगलंच केलं. बेला नाही भाईची जोडीदार. मेहेर अशी का बोलत आहे म्हणून चित्रा तिला बघते. बेलाच्या सोबत आरिश आणि आहेलीही आपली सहमती दाखवतात.
सर्व मुलांचे डोके फिरले आहे. ते लग्नाचे महत्त्व समजत नाही आहेत असं वाटून त्रिशिका सर्वांना समजवायला जाते. काजल ह्या जगात नाही मोठी आई. त्या वाक्यांनी त्रिशिकाचा तिला समजवण्यासाठी गालावर आलेला हात त्यांनी माघारी घेतला. काय? त्रिशिका सोबत सर्व मोठे एकत्र ओरडले. त्याला कारण बेला आहे. मेहेरने आहेलीची साथ दिली. तू शुद्धीत तर आहेस ना मेहेर? बेलाच्या घरी तिचं मृत शरीर पडलं होतं. तिला हे सर्व माहीत होतं तरी तिने आम्हाला काही सांगितलं नाही. आणि मुख्य म्हणजे मला आत्ताच काही वेळ आधी इन्स्पेक्टरचा फोन येऊन गेला. त्यांना बेलाच्या विरुद्ध पुरावे सापडले आहेत तिच्या घरी. आरिशने काजलला गमावल्याच्या दुःखातून उभरत सर्वांनाच सत्य सांगितले. इवानला हे सर्व काही माहीत नव्हते. तो अविश्वासाने ह्या सर्वांना बघत होता. दादा, तुला तर मी सांगितले होते ना, आरिश इवानकडे बघून म्हणतो. इवान त्यावेळी बेलाच्या वशमध्ये असल्यामुळे त्याला काहीच आठवत नव्हतं. तुला काही आठवत नाही वाटतं? अरे त्या दिवशी येऊन नाही का बोललो? इवान खूप जोर देतो पण त्याला काही आठवत नव्हते. जाऊ दे, ते बरंच झालं ना मग आता दादांनी लग्न मोडलं. तितक्यात मागे देवीचे गाणं सुरू झाले. आई सांगून आंबाबाई तुझा केला मी धाव तुझग आपला नाव कुठवर करायचा सोसावा मनाची परडी ताणाची दर्दी यंदे दर्दी पडुदे धाव आंबे धाव आंबे पाव आंबे पाव आंबे. सर्वांचं लक्ष तसं मंदिरातल्या देवीच्या मूर्तीकडे गेलं. दिव्यांच्या प्रकाशात देवीचा चेहरा झळकत होता, जणू ती आपला आशीर्वाद सर्वांनावर बारसावत होती. इवान ते पाहून गालात हसतो. त्याच्या मनात तो देवीशी बोलतो, शेवटी तुम्ही माझ्या मदतीला धावून आलाच ना. देवी प्रकृती. देवीच्या डोळ्यात बघत तो नमन करत गालात हसत होता. इवान सर्वांना सर्व ठीक होईल अशी हमी देत घरी घेऊन जातो. आज तर इवान तू वाचलास, पण प्रिशाला ही छबी तिचं सत्य का नाही सांगत? इतक्या दिवसांपासून तिच्या सोबत राहत आहे. प्रिशाला कधी प्रश्न नाही पडत तिच्या अस्तित्वाचा. प्रिशाला छबी कधी सांगणार ती कोण आहे? प्रिशाला कधी कळणार ती माझी आहे आणि मी तिचा? इवान फ्रेश होऊन आपल्या विचारात केस करत होता. तो बेडवर पडलेल्या शेरवाणीच्या खिशातून ते पैंजण काढतो. ते हातात घेऊन त्याला बघतच तो म्हणतो, झुरी, तुला नाही का अभूची आठवण येत? इवान स्वतःला बेडवर झोकून देतो. ते पैंजण आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीत घेत तो हात हलवून त्याची छुमछुम ऐकतो. तसं झुरी खळखळून हसत त्याच्यासोबत डोळ्यासमोरून धावू लागली. अभू, तिची हाक त्याच्या कानावर पडली, माझ्यासाठी थांब. पळ.
पळ लवकर. अभू धावतच तिला म्हणाला, थांबा. त्यांच्या मागे पळणाऱ्या बाकी काही लोकांचा आवाजही आला. इवान अगदी मग्न होऊन काय सुरू आहे बघायचा प्रयत्न करत होता डोळे लावून. अभूनी झुरीला एका गल्लीत ओढून घेतले. दोघे घरात शिरले. दे पटकन, अभू घाईत हात समोर करून होता. झुरीनी लगेच आपल्या ओढणीला झटकले. अभू बघतच राहिला. तू इतके सारे चोरले? झुरीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. माझ्या हातात बसत नव्हते म्हणून मी ओढणीत जमा केले. अभू मान हलवून तिच्याकडे बघतो, म्हणूनच ते सर्व लोक मागे लागलेत आपल्या. मग माझ्या हातात असे किती मावले असते? झुरीने आपले इवलेसे हात समोर करून त्याला दाखवले. अगं मी आधीच जमा केले होते ना, हे बघ, म्हणत अभूने आपल्या गळ्यातला पंचा काढला आणि त्यातली फुलं झटकली. झुरीने कपाळाला हात मारून घेतला. म्हणून ती लोक आपल्या मागे लागली आहेत. अभू तिच्याकडे बघतो आणि ती त्याच्याकडे आणि दोघे हसायला लागली. चल पटपट आता सगळ्या फुलांचा हार बनव. तुझ्या आवडत्या देवाला वहायचा ना. झुरी त्याचं बोलणं ऐकतच त्याला तिने आणलेला सुई दोरा दाखवते आणि सर्व फुलांना गोळा करून लगेच हार ओवायला लागते. इवले इवले हात पण भरभर चालत होते. अभू घराच्या बाहेर लक्ष ठेवून होता. त्यांच्या मागे धावणारे लोक आता दिसेनासे झाले होते, त्यामुळे अभूने सुटकेचा श्वास घेतला. थोड्या वेळात सुंदर रंगेबिरंगी फुलांचा हार तयार होता. दोघांनी तो हार हळूवार, फुलांना धक्का नाही लागणार ह्याकडे लक्ष देत बॅगमध्ये भरला आणि अभूने ते आपल्या खांद्यावर लटकवली. मी घेऊन जाणार. दे इकडे, झुरी म्हणली. का? मी बनवला आहे हार. मला द्यायचा. अरे मग मी मंदिरात गेल्यावर देतो ना तुला, अभू पिशवीला घट्ट आपल्या खांद्यावर धरत म्हणतो. नाही. मला हवी ती पिशवी, मी देणार. मी जास्ती फुलं आणली होती. दोघांमध्ये भांडण लागलं होतं जोयाचं. तितक्यात तिथे कोणी आलं आणि तिला बघून इवानच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. छबी. तो स्वतःशीच रंगलेला तिला ओळखून म्हणतो. छबी दोघांचं म्हणणं ऐकून घेत अभूला म्हणते, पिशवी झुरी घेऊन जाणार. का? ती लहान आहे ना प्रभू तुमच्यापेक्षा. छबी आपल्या हिरव्या डोळ्यातून त्याला नाही का असं बघते. मी हे काही ऐकून नाही घेणार आहे. नेहमी हेच कारण असतं आणि ती तर कधीच आता माझ्यापेक्षा मोठी होणार नाही, मग मी नेहमीच हार मानायची का? अभूने आपला तर्क मांडला आणि छबीला विचार करायला भाग पाडलं. छबी काही कारण द्यायला म्हणते, तिने जास्ती फुलं आणली होती ना, मग ती म्हणेल तेच करावं लागेल ना.
हे काय छबी, तू माझी बाजू कधीच घेत नाहीस, तुला माझी गार्डिंग एंजल आहेस, तुला माहिती ना, ती देवी प्रकृती आहे, मग तिला झाडं स्वतःहून आपली फुलं अर्पण करतात, मी काय करणार मग? प्रभू, छबी त्याला बघत म्हणते, देवीनी हार कोणासाठी बनवला आहे? हा हार कोणाला द्यायचा आहे त्यांना? शुलिनला अर्पण करायचं आहे. आज वाढदिवस आहे त्यांचा, अभू काही विचार न करत म्हणाला. आणि शुलिन कोण आहे? माझे आराध्य. शेवटी छबीने अभूला मनवले. इच्छेविरुद्ध अभूने आपल्या खांद्याची पिशवी काढून झुरी समोर धरली. ते बघून तिच्या चेहऱ्यावर इतकी मोठी स्माईल आली की ती अभूच्याही चेहऱ्यावर पसरली. दोघे मंदिराकडे धाव घेतात. त्यांच्या मागे छबी पण मांजर बनून पळायला लागली. थांबा माझ्यासाठी, फास्ट पळायला शिक छबी, दोघे तिला चिडवत म्हणतात आणि अजूनच जोरात पळत खिदळत निघाली. मंदिरात नुकतेच शुलिनला दुधाची अंघोळ घातली होती. अभू आणि झुरी सर्व गर्दीला चिरत समोर जातात आणि शुलिनला तयार झाल्यावर आपण बनवलेला हार वाहतात दोघे एकत्र. तसं शुलिन डोळे उघडतात आणि म्हणतात, मी तर धन्य झालो, देवी प्रकृतीने आपल्या हातांनी माझ्यासाठी हार बनवला आहे. अभूचा चेहरा छोटा झाला ते बघून शुलिन म्हणतात, अर्थात तुमचे सहकार्य नसते तर हे शक्य नव्हते प्रभू. ते ऐकून अभूचे परत डोळे चमकले. जी लोक काही वेळ पूर्वी ह्यांनी फुलं चोरली म्हणून ह्याच्या मागे पळत होती तीही प्रसन्न होऊन शुलिनला त्या फुलांच्या हाराने सजलेले बघून स्मित करत होते. चला मुलांनो, उतरा आता. कोणीतरी दोघांना खाली यायला सांगितलं. दोघांना कडेवर घेऊन खाली उतरवतात. तिथे छबी ह्यांची वाट बघतच होती. छबीला नजरेने अभू दाखवत म्हणतो, शुलिन सुंदर दिसत आहेत ना? अर्थातच. सर्व बघून इवानच्या चेहऱ्यावर एक संतुष्ट स्माईल होती. मनात एक शांत भाव, प्रसन्नता तो कणाकणात अनुभवत होता.